हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचा आजचा बुधवार 7 मेचा एपिसोड खूपच इंटरेस्टिंग आहे. कावेरीचं भूत बनणं, तिच्यावर हल्ला होणं, तिचा विश्वासघात होणं आणि उदयला घरी येण्याची परमिशन मिळणं, ते सुद्धा काऊ आणि चिकू बरोबर. मग नेमकं घडलंय तरी काय, आपण ते सर्वात आधी जाणून घेऊया. उदय खूप दुःखी असतो आणि हापूसला म्हणतो, काका आता यापेक्षा मी अजून काय करायला हवं? इतकी वर्ष माचा राग कमी होईल याची मी वाट पाहतोय, पण तिचा राग अजून कमी झालाच नाहीये. तेवढ्यात कावेरीला एक आयडिया सुचते. कावेरी म्हणते, भाऊजी आपण इतक्या पुढे आलोय ना, आता माघार नाही घ्यायची, तुमचा फोन मला द्या. उदय विचारतो कशाला? तर कावेरी म्हणते, तुम्ही द्या ना, माझ्याकडे एक भारी आयडिया आहे, नक्कीच मा तुम्हाला सगळ्यांना घरी बोलवतील, माफ करतील. असं म्हणून ती उदयचा मोबाईल घेते, चिकूचा फोटो आणि व्हिडिओ काढते आणि सेंड करते. कावेरीच्या मनात नेमकं चाललंय तरी काय हे उदय आणि हापूस या दोघांनाही समजत नाही. तर कावेरी म्हणते, पहा आता तुमच्या माला पाझर कसा फुटतो आणि कसं तुम्ही तुमच्या घरी परत जातात. कावेरीचा प्लॅन उदय आणि काऊ कोणालाच समजत नाही, पण कावेरीने मात्र भारी प्लॅन बनवलेला असतो. चिकूच्या माध्यमातून ती माचं मन विरघळण्याचे प्रयत्न करत असते. मा नक्कीच उदय आणि काऊला चिकूबरोबर घरी बोलवतील असा तिला विश्वास वाटतो. तेवढ्यात माधव धावत पळत तेथे येतो आणि म्हणतो, कावेरी काकानू आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चला, आपल्या जमिनीचा मोठा प्रॉब्लेम झालाय. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सगळे धावत पळत फॅक्टरीच्या जमिनीजवळ येतात. तर तेथे आधीच गावचा सावकार काका आणि काही लोक बसलेले असतात. तेथे आखणी सुरू असते, काही जुनी भांडी मडके असतात. कावेरी विचारते, काय चाललंय येथे, तुम्ही सगळे काय करताय? हापूस सुद्धा विचारतो, तुम्ही येथे काय लावलंय, काय खोदकाम करताय, ही आमची फॅक्टरीची जमीन आहे. तेवढ्यात ही दोन माणसं तेथे असतात. ते सांगतात, आम्ही आमच्या मनाने काही नाही करत आहोत, आम्ही सरकारी माणसं आहोत, सरकारी अधिकारी आहोत, कोर्टाची स्टे ऑर्डर आली आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही इथे खोदकाम करतोय, येथे सगळं काम सुरू आहे. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कावेरी विचारते, कोर्टाची स्टे ऑर्डर पण कशाबद्दल, तुम्ही येथे काय करताय? तेवढ्यात हा गावचा सावकार काका पुढे येतो आणि सांगतो, येथे पुरातन वस्तू सापडल्या आहेत, जुन्या काळातील वस्तू, त्यामुळे आता ही सरकारची जमीन झाली आहे, सरकार येथे खोदकाम करणार, तुम्हाला येथे काहीच करता येणार नाही, त्याचीच ही कोर्टाची स्टे ऑर्डर आहे. लगेचच हापूसला मोठा धक्का बसतो. हापूस डोक्याला हात लावून बसतो. तर कावेरी विचारते, कसली स्टे ऑर्डर? उदय म्हणतो, आणि असं रात्रीतून स्टे ऑर्डर कशी काय आली तुम्ही, रात्रीतून पुरातन वस्तू कशा काय सापडल्यात?
सावकार काका म्हणतो, रात्रीतून जग इकडचं तिकडे होतं, मग हे का नाही होऊ शकत? असं म्हणून तो सगळ्यांना ही स्टे ऑर्डर दाखवतो. कावेरी ही स्टे ऑर्डर वाचते आणि विचारते, पण हे कसं शक्य आहे? ही आमची फॅक्टरीची जमीन आहे, तुम्हाला इथे या पुरातन वस्तू कशा काय सापडल्या? असं म्हणून कावेरी पुढे येते आणि या सगळ्या मडक्यांकडे, जुन्या भांड्यांकडे पाहू लागते. ती म्हणते, खरंय तुमचं, तुम्ही सरकारी नोकर आहात, आम्ही तुमच्या कामात अडथळा आणणार नाही. हापूसला मोठा धक्काच बसतो आणि ते कावेरीला विचारतात, हे काय बोलतोयस तू? ही आपली जमीन आहे, या जमिनीवर आपली फॅक्टरी उभी राहणार आहे. तर कावेरी म्हणते, हापूस आता आपण शांत राहूया, कायद्याला कायद्यानेच उत्तर देऊया. तर मंदार हा मात्र या सावकार काकावर खूप चिडतो आणि जाब विचारतो, हे सगळं तू केलंय ना, जाणून बुजून करतोय ना? हापूस मंदारला शांत राहायला सांगतो. तर हा सावकार काका म्हणतो, तू तर हुकमाचा गुलाम आहे, जा त्या कावेरीच्या मागे मागे कर, तिला सगळी मदत कर, मला नको अक्कल शिकू. मंदारला खूप राग येतो आणि तो चक्क या काकाला मारहाण करू लागतो, त्याची गचंडी पकडतो. उदय आणि हापूस त्याला बाजूला खेचतात. कावेरी म्हणते, या माणसाशी बोलून काही फायदा नाहीये, तू अशी मारहाण करू नको. मंदार खूप चिडलेला असतो. तेव्हा हापूस हे कावेरीला विचारतात की आता काय करायचं? अनेक लोकांच्या हाताला रोजगार पाहिजे, हाताला काम पाहिजे, त्यासाठी आपण हे स्वप्न पाहिलं ना, इन्व्हेस्टर तयार झाले, पण आता जमीनच नाही राहिली, आपण काय करायचं? कावेरी हापूसला समजावून सांगते, शांत राहा, एवढी काळजी करू नका, आपण ही जमीन नक्कीच परत मिळवू, पण कायद्याचं काम कायद्याच करतो, आपण कायद्यानेच पुढे जायला हवं. तेव्हा हापूस मात्र खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर सावकार काका खूप खुश असतो, आता ही जमीन आपल्यालाच भेटणार, आपण मोठा डाव टाकलाय, त्यामुळे तो खूप खुश होतो. कावेरी हापूसला घेऊन तेथून निघून जाते. इकडे सुलक्षणा ही बाबांजवळ बसलेली असते, बाबा आराम करत असतात. सुलक्षणा देवाला प्रार्थना करते की यांना लवकरात लवकर बरं होऊ दे. सुलक्षणा ही तेथून जाऊ लागते. तेवढ्यात यश तेथे येतो. सुलक्षणा यशकडे रागारागाने पाहते आणि तेथून जाऊ लागते. तर यश तिला थांबवतो आणि म्हणतो, मा झालं गेलं विसरून जा, ती आता जुनी गोष्ट झालीये, तू उदयदादाला माफ नाही करू शकत का? तर सुलक्षणा चिडून म्हणते, यश तुला कळत नाहीये का? तुझ्या बाबांची तब्येत बरी नाहीये आणि पुन्हा पुन्हा तू तोच विषय का काढतोय? आता कुठे त्यांचा डोळा लागलाय, मला या विषयावर चर्चा करायची नाहीये. असं म्हणून मा रागारागाने तेथून निघून जाते. यश बाबांकडे पाहतो. तेवढ्यात माच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येतं. यश तिचा मोबाईल पाहतो तर त्यामध्ये उदयचा एक मेसेज असतो. हा तोच मेसेज असतो जो कावेरीने सकाळी चिकूचा फोटो म्हणून पाठवलेला असतो. तेव्हा उदयने हा मेसेज पाठवलाय असं यशला वाटतं आणि त्याला ही आयडिया खूप आवडते. तर इकडे कावेरी ही समुद्र किनाऱ्यावर बसलेली असते. तिला आठवतं की आज काय घडलंय. अचानक आपल्या फॅक्टरीच्या जमिनीवर पुरातन वस्तू आढळल्या, कोर्टाची स्टे ऑर्डर आली.
आता आपली फॅक्टरी कशी उभी राहणार हे या सगळ्याचाच ती विचार करत असते. तेवढ्यात तिला त्या पुरातन वस्तू दिसतात आणि तिच्या लक्षात येतं तो माठ तर नवीन दिसत होता. नक्कीच हा सगळा त्या सावकार काकाचा प्लॅन आहे. त्यानेच या खोट्या अधिकाऱ्यांना उभं केलंय. ते सगळे खोटे सरकारी अधिकारी आहेत. ते सगळं खोटं प्रकरण होतं हे कावेरीच्या लक्षात येतं आणि ती कुठेतरी धावत जाते. थोड्या वेळानंतर अंधार पडतो, रात्र होते. कावेरी अजून घरी आलेली नसते. त्यामुळे हापूस खूप टेन्शनमध्ये असतो. तिला पुन्हा पुन्हा फोन लावतो पण कावेरीचा फोन लागत नाही. तेवढ्यात मंदार तेथे येतो आणि विचारतो, काकानू काय झालं? हापूस सांगतो, मंदार, कावेरी अजून घरी आलेली नाहीये, कुठे गेली काय माहीत, तू आत्ताच्या आत्ता तिला शोधायला जा. मंदार म्हणतो, हो काकानू, तुम्ही येथेच थांबा, काळजी करू नका, मी कावेरीला शोधून आणतो. मंदार तेथून जातो. हापूस पुन्हा एकदा कावेरीला फोन लावतो. तिकडे सुलक्षणा झोपलेली असते. तेवढ्यात तिला लहान मुलांच्या खेळण्याचा आवाज येतो. ती झोपेतून जागी होते आणि हे लहान मुलांचं खेळणं पाहते. ती हे खेळणं बंद करते. हे खेळणं कुणी आणलं असेल हाच विचार ती करते. तर तिला वाटतं नक्कीच हे यशचं काम आहे, दुसरं कुणीही असं करणार नाही. या यशचं काय करावं हाच प्रश्न तिला पडतो. ती पुन्हा झोपायला जाणार इतक्यात तिला आणखीन एका खेळण्याचा आवाज येतो. ती हॉलमध्ये येते तर तिला आणखीन एक खेळणं वाजताना दिसतं. ती हे खेळणं सुद्धा बंद करते. तेवढ्यात तिला एका लहान मुलाचा खेळण्याचा आवाज येतो. ती पुढे जाते तर यशचा लॅपटॉप सुरू असतो आणि या लॅपटॉपमध्ये उदय आणि काऊचा मुलगा चिकू याचा व्हिडिओ सुरू असतो. तो खेळत असतानाचा हा व्हिडिओ असतो. मा या लॅपटॉपसमोर येऊन बसते आणि तिला चिकू खूप क्यूट वाटतो. ती चिकूचा पापासुद्धा घेते. तेवढ्यात तिच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवतं. मा उदय अशी हाक मारते, पण हा यश असतो. मा यशला काहीच बोलत नाही आणि तेथून जाऊ लागते. तेव्हा यश म्हणतो, किती गोड आहे ना तुझा नातू. परंतु मा एक शब्दही बोलत नाही. ती पुन्हा एकदा चिकूकडे पाहते आणि यशला काहीच न बोलता तेथून जाणार. इतक्यात बाबा तिच्यासमोर उभे असतात. बाबा म्हणतात, मंडळी, इतक्या गोंडस मुलाला पाहून सुद्धा तुम्हाला? तर मा म्हणते, नाही फुटणार, माझ्या मनाला पाझर नाही फुटणार. बाबा चिडून म्हणतात, इतकंही कठोर बनू नका. ज्या सुलक्षणाला मी ओळखतो ती सुलक्षणा अशी नाहीये. ती सुलक्षणा सगळ्यांचा विचार करणारी आहे. ती सुलक्षणा दुसऱ्यांच्या वेदना जाणणारी आहे. आणि तुम्ही स्वतःच्या लेकराबद्दल इतकं कठोर का होताय? त्याला माफ का नाही करू शकत? तर सुलक्षणा म्हणते, मी झुकणाऱ्यांमधली नाहीये. कितीही मोठं संकट आलं, दबाव आला तरी मी झुकत नाही. असं म्हणून सुलक्षणा तेथून निघून जाते. त्यामुळे यशला खूप वाईट वाटतं.
तर इकडे कावेरीच्या फॅक्टरीच्या प्लॉटवर जे सरकारी लोक असतात ते मस्त दारूची पार्टी करत असतात आणि एकमेकांबद्दल गप्पा मारतात की आपण त्या कावेरीला आणि तिच्या बापाला कसं वेड्यात काढलं, आपण सरकारी अधिकारी नाही आहोत हे तिला समजलंच नाही आणि ही जमीन हडप केली. सगळे मस्त हसत असतात, पार्टी करत असतात. परंतु त्याच वेळेस लाईट बंद चालू होते आणि एक म्हातारी बाई त्यांना आपल्याकडे येताना दिसते. या सगळ्या माणसांची चांगलीच भंबेरी उडते. हे तर भूत आहे, आता आपलं काही खरं नाही असं हे लोक म्हणतात. परंतु हे भूत नसतं तर चक्क कावेरी असते. कावेरीने अगदी भूतासारखा मेकअप केलेला असतो. हिरवी साडी, जळालेला चेहरा, मिटलेलं कुंकू, हातात काठी, वेडेवाकडे केस, वेडीवाकडी मान. त्याच्यामुळे हे सगळी माणसं चांगलीच घाबरतात आणि म्हणतात, तू कोण आहेस? कावेरी म्हणते, मी या जमिनीची रक्षक आहे. तुमची हिंमत कशी झाली माझ्या जमिनीवर येण्याची, माझ्या जमिनीवर कब्जा करण्याची? ही सगळी माणसं खूप घाबरतात आणि हातापाया जोडू लागतात. आम्हाला माफ कर, आम्ही फक्त पैशांसाठी हे सगळं केलं, आम्ही ही जमीन नाही हडप करणार. तर कावेरी जोरजोरात हसू लागते. आता तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, तुम्हाला मी नाही सोडणार, तुमचा खेळ खल्लास झालाय. ही सगळी माणसं म्हणतात, तुला काय हवंय? कोंबडं, बकरं, दारू ते सगळं आम्ही देतो, पण आम्हाला सोड, आम्ही इथून पळून जातो, आम्ही या जमिनीवर ताबा नाही करणार. असं म्हणून ही माणसं कावेरीसमोर गयावया करतात. कावेरी जोरजोरात हसू लागते की आत्ताच्या आत्ता इथून निघा, परत या जमिनीवर पाय नाही ठेवायचा. पण त्याच वेळेस कावेरीचा मेकअप हा उतरतो. एक माणूस हे पाहतो आणि म्हणतो, अरे थांबा, ही तर भूत नाहीये, कावेरी आहे. कावेरी चांगलीच घाबरते. ही सगळी माणसं कावेरीवर हल्ला करतात. कावेरी त्यांना प्रत्युत्तर देते, परंतु त्याच वेळेस मंदार मागून येतो आणि कावेरीच्या डोक्यात जोरात लाठी मारतो. कावेरी जागेवरच बेशुद्ध होते. म्हणजेच मंदार हा विश्वासघातकी असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हापू चक्क मंदारबरोबर कावेरीचं लग्न नक्की करणार, तर दुसरीकडे आबा हे उदय, काऊ आणि चिकूला घरी बोलवण्याची परमिशन देणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट पुन्हा पुन्हा जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.